माझे वजन थोडेसेच जास्त आहे, मग मी याची काळजी केली पाहिजे की नाही, हा जर प्रश्न पडला असेल तर यावर एक उपाय सांगते. पटकन वही आणि पेन घ्या आणि एक कॅल्क्युलेशन करा. नमस्कार, मी डायटिशियन Snehal. आज तुम्हाला वेस्ट आणि हिप रेशो कसा कॅल्क्युलेट करायचा याबद्दल माहिती देत आहे. हे थोडे बहुत वाढलेले वजन सर्वात प्रथम आपल्या पोटाचा घेर वाढवते. याच घेराचे किंवा सरकम्फरन्सचे आपण मोजमाप केले आणि त्याची तुलना जर आपण नॉर्मल व्हॅल्यूशी केली तर आपणाला समजू शकते की आपण नक्की कोणत्या कॅटेगरीमध्ये वजन वाढवून ठेवले आहे. आपले वाढलेले वजन हे चरबीच्या स्वरूपात शरीरात कसे विभागले गेले आहे हे जाणून घेण्यासाठी वेस्ट म्हणजेच बेंबीच्या खाली साधारण 2 बोटे सोडून येणारा घेर याला जर बटक्स किंवा शरीरातील फुगवटा असणाऱ्या घेराशी भागले तर साधारण येणारी किंमत आपणाला जाणून देऊ शकते की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो. पुरुषांसाठी हा भागाकार जर 0.9 किंवा यापेक्षा खाली असेल तर तो नॉर्मल मानला जाईल आणि स्त्रियांसाठी हा 0.85 यापेक्षा खाली किंवा साधारण एवढा असेल तर तो नॉर्मल मानला जाईल. पण जर दोघांमध्ये या व्हॅल्यू क्रॉस झाल्या असतील किंवा याच्या पुढे येत असतील तर ते नक्कीच काळजी करण्याचे कारण आहे, कारण हीच ती अनावश्यक चरबी आहे जिचे प्रमाण जर नॉर्मलपेक्षा जास्त असेल तर ती आपल्याकडे बरेचसे आजार खेचून आणू शकते. तर लगेचच थोडासा वेळ काढून स्वतःसाठी हे कॅल्क्युलेशन करा. नॉर्मल असेल तर वेल अँड गुड, जर नसेल तर ते नॉर्मलला येण्यासाठी प्रयत्न आजच सुरू करा. धन्यवाद.